आज मी बनवणार आहे पुरणपोळी. त्यासाठी चण्याची डाळ मी धुवून घेतलेली आहे आणि कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर आता त्यात मी थोडं तेल टाकणार आहे आणि पाणी उकळलं की त्यात मी हरभऱ्याची डाळ टाकणार आहे शिजायला. आता मी ही डाळ या पाण्यामध्ये शिजवून घेत आहे. मी डाळ टाकलेली आहे याच्यात शिजायला आता आणि दोन शिट्ट्या करून घेणार आहे. मी कणकीचं पीठ मळायला घेतलेलं आहे. त्यात मी आता पाणी, हळद आणि मीठ घेत आहे. थोडा मैदा, आता मी पीठ मळत आहे. कणकीचं पीठ मळून झालेलं आहे. आता थोडा वेळ ते जरा भिजत ठेवते. भिजले की त्याच्या पुरणपोळ्या व्यवस्थित होतात, फुटत नाही. आता मी हा गूळ बारीक करून घेतलेला आहे, मिक्स करून घेणार. आता मी पुरण तयार करत आहे. विलायची, सुंठ आणि जायफळ वाटलेलं आहे, टाकत आहे. हे बघा, आपलं पुरण आता तयार झालेलं आहे. आता हे असा चमचा उभा करून बघायचा. असा चमचा जर उभा राहिला तर समजायचं आता आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता मी हे वाटून घेते. आमटीसाठी लागणारा मसाला भाजून घेत आहे. कांदा, खोबरं, लसूण आणि आलं हे सगळं एकत्र करून भाजून घेतलेलं आहे. आता वाटण करते. कटाची आमटी करणार आहे. कोथमीर, लसूण आणि कढीपत्ता आहे आणि जिरं मोहरी घेते आणि हा मगाशी वाटलेला मसाला आणि ही डाळ काढून ठेवलेली होती पहिली आमटीत टाकायला कटाच्या, आणि हे डाळीचं पाणी, मोहरी, तेल अजून जरा गरम नाही झालेलं.
जिरं, लसूण आणि हा कढीपत्ता. आणि मसाले टाकत आहे. हळद, ही काश्मीरी मिरची पावडर, ही तिखट मिरची पावडर आणि हा कांदा मसाला. आता मी हलवून घेते. आता वाटलेला मसाला टाकते. आता हे तेलात चांगला मसाला भाजून घेते, जरा त्याला तेल सुटस तोपर्यंत. आमच्या इथे वरून टाकलेले आवडत नाही, म्हणून मसाल्यामध्ये मी परतून घेते आणि वाटणामध्ये पण टाकलेलीच आहे. आता ही कोथिंबीर पण मसाल्यात कालवून झालेली आहे. आता या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता हे जे मी डाळीचं पाणी काढलेलं होतं ना ते ह्यात ओतते. ही डाळ जी बाजूला काढली होती ना ती जरा हाताने मी बारीक करते, मिक्सरमध्ये नाही घेतली बारीक करून, हाताने केली तर जरा चव वेगळीच येते आणि खायला पण टेस्टी लागते आमटी. आता हे मसाला मिक्सरमध्ये वाटला होता ते पाणी ते सगळं कालवून घेते.
हे बघा, गरम झालं हे. हे बघा, ही कटाची झाली आमटी. अजून मीठ टाकायचं आहे त्याच्यात. आता कड येऊन देते त्याला आणि मग तुम्हाला दाखवते. आता मी ह्या पिठाचा उंडा घेतलेला आहे. त्यात आता पुरण भरत भरत आहे. पुरण भरून झालेलं आहे. आता ही पुरणपोळी मी लाटत आहे. आता ही आता ही लाटून झालेली आहे. तव्यावर टाकते. आता मी ही पलटून घेते. आमच्या टम फुगलेली पुरणपोळी कशी काय वाटली मला कमेंट करून सांगा. हे बघा, ही झाली कटाची आमटी तरेदार.